नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे बाळंतिणीसाठी, विशेष म्हणजे दूध वाढीसाठी हा आहार. वेळ न घालवता लगेच बनवू पौष्टिक आणि स्वादिष्ट असा आहार. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचे आहे. 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर 1 वाटी हा गूळ आहे बारीक खिसलेला, तो टाकायचा आणि हा गूळ असा छान मिक्स झाला पाहिजे पाण्यात, म्हणजे विरघळायचा आहे. अशा प्रकारे लगेच गूळ विरघळतो, पण थोडे खडे राहिलेले आहेत ते आता आपल्याला विरघळू द्यायचे आहे आणि आता विरघळलेले आहेत ते, हे बघा मिक्स झालेले आहेत छान, गुळाचं पाणी तयार आहे. आणि आता एका कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, देशी तूप टाकायचं. बाळंतिणीसाठी खूप असं महत्त्वाचं आहे हे. हे देशी तूप टाकायचं आहे, 4 चमचे टाकलेलं आहे इथे. देशी तूप टाकल्यानंतर त्याला वितळू द्यायचं आहे आणि आपल्याला ते छान इथे गरम होताना दिसत आहे. तूप टाकताना अजिबात कंजूशी करायची नाही, कारण देशी तूप व बाळंतपण याचं नातं खूप असं जुनं आहे. तर आपण इथे 1 वाटी खिसलेलं खोबरं मस्तपैकी भाजून घेऊ तुपामध्ये आणि खूप असा छान असा सुगंध येत आहे. खोबरं मस्तपैकी असं भाजून झालेलं आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. आता अर्धी वाटीपेक्षा हे कमी काजू आणि बदाम याची ही पेस्ट आहे ती आपण त्याच्यात टाकलेली आहे. खोबऱ्याप्रमाणे आपल्याला ही काजू बदामची पेस्टसुद्धा अशी भाजून घेऊ तुपामध्ये. असं मस्तपैकी सुगंध येत आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. खूप असा स्वादिष्ट असा हा पदार्थ आहे. आणि 1 चमचा ही गरमाई आहे, गरमाईसुद्धा भाजून घ्यायची. कोणत्याही किराणा दुकानावर आपल्याला ही सहज मिळून जाते. आणि आता टाकायचं आहे गुळाचं पाणी, जे आपण आधीच करून ठेवलेलं आहे ते अशा प्रकारे चाळणीतून गाळून घ्यायचं, म्हणजे काही कचरं वगैरे असलं तर ते निघून जाते या प्रकारे. आणि मस्तपैकी असं आता याला थोडी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे थोडा वेळ. हे बघा किती छान प्रकारे असं मिक्स झालेलं आहे गुळाचं पाणी आणि त्यात आपण जे साहित्य टाकलेलं आहे ते किती सुंदरसुद्धा दिसत आहे आणि खरंच खूप पौष्टिकसुद्धा आहे. आता स्लो फ्लेमवरती आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता, ह्याप्रमाणे अशी ही उकळी येत आहे. तर तयार आहे बाळंतिणीसाठी बनवलेला स्पेशल पौष्टिक आणि स्वादिष्ट असा हा आहार.
तर हा आहार पोळीसोबत खायचा मस्तपैकी. आमची आजी तर आम्हाला पोळी अशी मोडून द्यायची आणि त्याच्यासोबत खायला लावायची. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.